आज आपल्यासोबत इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय मामा भरणे आहेत. मामा, काय सांगाल, आज जनसंवाद यात्रेचा कार्यक्रम इंदापूरमध्ये झाला, याविषयी आपली पहिली प्रतिक्रिया?
खरं तर आज जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं माझी माझी पहिली प्रतिक्रिया आहे की राज्य सरकारने जी आमच्या बहिणींसाठी जी योजना दिली, त्या योजनेच्यासाठी ज्यांना जे पैसे मिळाले आणि त्या पैसे मिळालेल्याचं ऋण व्यक्त करण्यासाठी आज आमच्या इथं हजारोच्या संख्येने इथं बहिणी हजर राहिल्या. त्याबद्दल खरंच बहिणींचं कौतुक केलं पाहिजे. आणि शेवटी बहीण ती बहीण असती किंवा महिला ही महिला असती, आज यांनी दाखवून दिलं आणि निश्चित प्रकारे या तालुक्यामध्ये इतिहासामध्ये आज इतक्या महिला पहिल्यांदाच इतक्या हजर राहिल्या.
मामा, एकंदरीतच भाषण करताना भाषणादरम्यान आपण भावूक झाला आणि इंदापूर तालुक्यात एवढा विकास निधी खेचून आणला, एवढं कामं करत असताना कुठेतरी माझ्या वाटेवरती काटे टाकण्याचं काम विरोधक करत असतात, याविषयी आपण काय सांगाल?
नाही नाही, मी आता एवढं काम केल्यानंतर खरं तर आता म्हणजे एवढं काम केलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि काम करताना काही लोक मला अजूनही माझ्यावरती आरोप प्रत्यारोप आरोप करतात, त्याचं निश्चित प्रकारे दुःख मला होतं. पण मला त्याचं काय आता वाटत नाही की शेवटी काम करणाऱ्या माणसाला किंवा ज्या झाडाला फळ आहे त्याच झाडाला लोक दगड मारतात, दुसऱ्या कुठल्या झाडाला दगड मारत नाहीत.
एकंदरीतच अजितदादांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की इंदापूर तालुक्यामध्ये आमदारकीच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त निधी 2019 ते 2024 पर्यंत आला. मग कुठेतरी आपल्या येणाऱ्या उमेदवारीसाठी अजितदादांकडून ग्रीन सिग्नल म्हणायचा का?
अजून तर काय सिग्नल नाही, अजून तर पक्षाने काय मला विचारलेलं नाही, मी पक्षाला काय सांगितलेलं नाही. परंतु जो पक्ष जो निर्णय देईल किंवा महायुतीमध्ये जो निर्णय होईल तो आमच्या सगळ्यांसाठी मान्य असेल.
कुठेतरी आपण सिटिंग आमदार आहात याचा आपल्याला म्हणजे जागा वाटपामध्ये निश्चितच फायदा होईल.
मी पक्षाला नेत्याला मानणारा कार्यकर्ता आहे. पक्ष जो काय निर्णय घेईल तो मला मान्य असेल.
आणि दुसरीकडे हर्षवर्धन पाटील हे शरद पवार साहेबांच्या तुतारी गटाच्या संपर्कात आहेत, याकडे आपण कसं बघताय?
तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला तर खूप बरं होईल त्यांना.
येणाऱ्या विधानसभेला या इंदापूर तालुक्यातील महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात जमलेला आणि आम्ही बघितलं की आता आपल्या भोवती महिलांचा खूप मोठा गराडा होता, आपल्याला राख्या बांधल्या महिलांनी. या महिला आपल्याला विधानसभेमध्ये आशीर्वाद देतील का?
आशीर्वाद काय, त्यांचा आशीर्वाद कालही माझ्याकडे होता, आजही आहे. माझ्या बहिणींचा आशीर्वाद मला नक्कीच राहील.
तर हे होते दत्तात्रय मामा भरणे यांनी सांगितले येणाऱ्या विधान या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे हे कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये वाट काढत चाललेले आहेत. अतिशय उत्साहात आजची जनसंवाद यात्रा झाली. अजितदादांचं आणि दत्तात्रय भरणे यांचं इंदापूर तालुक्यातील महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. आपलं सह्याद्री जनमत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.